माढा लोकसभा मतदारसंघाचे सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली असून यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी घोषित झाली असून महाविकास आघाडीकडून अद्यापपर्यंत उमेदवार जाहीर करण्यात आला नाही. महाविकास आघाडीकडून तुतारी या चिन्हावर विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंग उर्फ बाळदादा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांमधून चर्चा जोर धरू लागली आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टीकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षातून तुतारी या चिन्हावर निवडणूक होईल. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहिते पाटील आणि लोकनेते उत्तमराव जानकर एकत्र आल्यास नक्कीच महाविकास आघाडीचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यात राजकीय वर्तुळात एकच चर्चा जोर धरू लागली आहे. लोकनेते उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील परिवाराने एकत्र येऊन आगामी लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक लढवावी आणि माळशिरस तालुक्याचा विकास कशाप्रकारे साधता येईल या हेतून माळशिरस तालुक्यात काम करावं अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. यामुळे लवकरच मोहिते पाटील आणि लोकनेते उत्तमराव जानकर एकत्र येणार अशी माळशिरस तालुक्यात चर्चा जोर धरू लागली आहे. लोकनेते उत्तमराव जानकर यांनी माळशिरस तालुक्यामधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतरच आपण योग्य तो निर्णय घेणार आहोत अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. यामुळे माळशिरस तालुक्यात राजकीय समीकरणे लवकरच बदलणार याकडे संपूर्ण माळशिरस तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.